सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी यावेळेस येते. शिर्डीमधून 50 तोळ्यांचे दागिने लांबवण्यात आलेले आहेत. शिर्डीमध्ये विवाह सोहळ्यातून हे 50 तोळे सोन्याचे दागिने लांबवण्यात आले आहेत. हॉटेल शांतिकमल येथील ही घटना आहे. मालेगाव येथील पटनी आणि नाशिक येथील शहा परिवाराचा हा विवाह सोहळा होता आणि चोर ही बॅग पळवताना सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. 15 लाखांच्या सोन्याची ही चोरी या ठिकाणी झालेली आहे. चोरट्यांनी दागिन्यांची बॅग लंपास केली आहे. पोलिसांकडून आता सीसीटीव्हीची तपासणी देखील सुरू आहे. दोन अज्ञात चोरांवर चोरीचा संशय आहे आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मनोज गाडेकर यांच्याकडून. मनोज, आपण बघतोय ही चोरी जी आहे या चोरांनी केल्याचं सीसीटीव्ही मध्ये पाहायला मिळतंय. नेमकी काय या संदर्भातली अधिकची माहिती आहे? मनोज, थोडं तुम्हाला थांबवतोय, तुमचा आवाज काही कारणामुळे या ठिकाणी येत नाहीये. आपण बघतोय शिर्डीमध्ये या अशा 50 तोळ्याच्या दागिन्यांची चोरी झालेली आहे आणि सीसीटीव्ही मध्ये तुम्ही बघताय कशा पद्धतीने हा चोरटा जो आहे तो या ठिकाणी आला आणि बोलत असलेल्या लोकांनी ही बॅग जी आहे ती या सोफ्यावर ठेवली होती आणि या बॅगेवर त्यानं हात मारून ही बॅग मात्र इथून लंपास केलेली आहे.